डोकं फिरलंय का तुझं? मोठं स्वप्न बघू पाहणाऱ्या किंवा वेगळं काही करू पाहणाऱ्याला हमखास विचारला जाणारा हा प्रश्न. डोकं जागेवर आहे ना? चार चौघांपेक्षा वेगळं करायला गेलं की अनेकदा सरफिरा आहे हा असंच म्हटलं जातं, नाही का? वीर म्हात्रे नावाचा एक सरफिरा एक स्वप्न पाहतो. कुठलं स्वप्न? तर सामान्य नागरिकांना स्वस्त दरात विमान प्रवास घडवून आणायचं स्वप्न. पण कसं? तर यासाठी तो स्वतःच एक एअरलाईन सुरू करायचं ठरवतो. हे करण्यामागे वीरची एक पर्सनल ट्रॅजेडी सुद्धा आहे, जेव्हा तो एअरफोर्स मध्ये असतो. तुम्हीच सांगा, आकाशात भरारी घ्यायला कोणाला आवडत नाही? पण हे स्वप्न सत्यात उतरू शकतं का? या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत अक्षय कुमार याच्या सरफिरा नावाच्या चित्रपटाबद्दल. का बरं? तर या सिनेमातील कथा ही सत्यकथेवर आधारित आहे आणि स्वप्न बघितली आणि हार मानली नाही तर बरंच काही शक्य होऊ शकतं असा विश्वास हा व्हिडिओ आपल्याला नक्की देईल. त्यामुळे शेवटपर्यंत बघा. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. हा सरफिरा अशा गावामध्ये राहतो जिथे ट्रेन थांबत नाही. मात्र या सरफिऱ्याच्या अर्थात वीर म्हात्रेच्या प्रयत्नांनी आता इथल्या स्टेशनला ट्रेन थांबू लागलीये. त्यामुळे गावामधील लोकांचा याच्यावर पूर्ण विश्वास आहे. मात्र गावामध्ये ट्रेन थांबवणं आणि स्वस्त दरात एअरलाईन सुरू करणं यात खरोखरी जमीन आसमानाचा फरक आहे. पण वीर अपयशाला घाबरणारा नाही. पटत असेल तर तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं नक्की लिहा. वीरचं अशाच एका सरफिऱ्या राणी नावाच्या मुलीशी लग्न होतं. राणी पण हुशार असते. ती वीरला विचारते, तसं पाहायला गेलं तर एअरलाईन्सचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, ते सत्यात उतरण्यासाठी तीनच स्टेप्सची गरज आहे. एक इन्व्हेस्टर्स, दोन नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणि तीन लायसन्स. आता दिसायला या फक्त तीन स्टेप्स आहेत, मात्र या तीन स्टेप्स पार करण्यामध्ये खूप जण आड येतात. ही सगळी माणसं पैशाने, अधिकाराने मोठी आहेत. हे लोक आधीपासून एअरलाईन्सच्या बिझनेसमध्ये सेट आहेत. त्यातील एक म्हणजे मोठा बिझनेसमन परेश गोस्वामी. परेश हा खरं तर एका छोट्या गावातून आलाय, मात्र त्याने आपल्या हिमतीवर मोठी एअरलाईन सुरू केली आहे. त्यामुळे वीर त्याला गुरु मानतो. पण परेश हा अत्यंत स्वार्थी व्यावसायिक आहे. त्याला सातत्याने भीती वाटतीये की हा वीर नावाचा मुलगा त्याच्या पुढे निघून जाईल. आता महत्वाचे मुद्दे असे की एक, मोठं स्वप्न पाहिलंय, दोन, आपल्या सिनेमाचा हिरो कर्जात बुडालाय, तीन, तरी देखील राणी त्याच्याशी लग्न करून हिमतीने साथ करते कारण ती पैसा नाही तर माणूस बघते, चार, राणी वीरच्या स्वप्नांवर विश्वास ठेवते आणि पाच, राणी स्वतः सुद्धा स्वप्न बघते. पण ही स्वप्न सत्यात उतरणार का? कारण या जगात मोठे मासे छोट्या माशांना संपवतात. यामध्ये मोठा मासा आहे परेश गोस्वामी. हा वीरचं जगणं मुश्किल करतो. परेश वीरला तुच्छ लेखण्यासाठी साधारण या अर्थाचं वाक्य म्हणतो की प्रत्येक पक्षाला पंख असले म्हणून त्याने उडलंच पाहिजे असं नाही.
यातून सरळ सरळ आपल्याला कळतं की वीरच्या या मार्गात भरपूर काटे असणार आहेत. आपल्या हिरोला संघर्ष करताना अपयश देखील येतं. पण मित्रांनो, गोष्ट आपल्याला तेव्हाच प्रेरणादायी वाटते जेव्हा अपयश येऊन सुद्धा हिरो खचत नाही, पुन्हा प्रयत्न करू लागतो. असाच काहीसा अनुभव आपल्याला सिनेमामध्ये मिळतो. हे सगळं करत तो स्वप्न कसं पूर्ण करतो हे तुम्ही सिनेमामध्येच बघा. सरफिरा हा सुरराई पोट्रू नावाच्या साऊथ इंडियन सिनेमाचा रिमेक आहे. कॅप्टन गोपीनाथ यांच्या सिम्पली फ्लाय नावाच्या पुस्तकावरून या सिनेमाची गोष्ट प्रेरित आहे. आपण आपल्या आयुष्यात सुद्धा स्वप्न पाहतो. अनेकदा लोकांना ही स्वप्न आवाक्या बाहेरची वाटतात. मात्र आपला आपल्या स्वप्नांवर विश्वास हवा. अपयश येऊ शकतं, अपयश येईल, पण म्हणून आपण घाबरून जायचं नाही. मग काय करायचं? तर या गोष्टीतल्या वीरप्रमाणे पाच गोष्टी करायच्या. एक, स्वप्न पाहायचं. दोन, ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचे. तीन, अपयश आलं म्हणून सोडून द्यायचं नाही. चार, पुन्हा नव्या जोमाने कामाला लागायचं. आणि पाच, नेहमी डोक्यात ठेवायचं की आपण जर आपलं उद्दिष्ट शुद्ध आणि स्वच्छ ठेवलं तर यश मिळतच. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. या पायरीच्या पुढे जायला हिंमत लागते. ही हिंमत सोडायची नाही. Positive with Varun Bhagwat.